राष्ट्रवादीचे श्री अ, अ, आवडते आमदार श्री सुनील अण्णा शेळके यांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे. तो विश्वास सार्थकी ठरवण्यासाठी मी Lonavala साठी प-, पर्यटन स्थळांसाठी त्यांच्याबरोबर, अ, काम, त्यांच्याबरोबर पर्यटनासाठी काम करणार आहे. Bushi Dam, Bushi Dam इथे स्कायवॉक, स्कायवॉकचा प्र-, प्रकल्प आहे टायगर पॉईंटच्या तिथे, तो एक मोठा प्रकल्प आम्ही पाच वर्षात पूर्ण करणार आहोत. आणि इथं रोडची समस्या आहे, म-, खूप मोठं ट्रॅफिक जाम वगैरे होतं, ते कसं, अ, करता येईल, व्यवस्थित करता येईल त्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. आणि ब-, शिवाजी गार्डन येथे फाउंटन फवारा त्याचाही प्रयत्न करणार आहे. रोपवेचा प्रकल्प तोही राबवणार आहे आणि क्रीडा संकुलन याची व्यवस्था करणार आहे. साफ स्वच्छ आरोग्याच्या दृष्टीने साफसफाई याच्यावरही लक्ष देऊन व्यवस्थित कसं करता येईल, लोकांना त्रास नाही होणार, आरोग्याची दक्षता घेता येईल, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. अण्णांनी आता, अ, स्काय वॉकसाठी जो प्रकल्प आहे, जो Kumar resort to Tiger Point हा रोड रुंदीकरणासाठी दो, अ, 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 मोठी रक्कम ही दिलेली आहे आणि त्यामुळं तो हा रोड मोठा होणार आहे, त्यामुळे ट्रा-, ट्रॅफिकची समस्या निवारण होणार आहे. इथं बाजारात जे ट्रॅफिक जाम होते त्यासाठी कार पार्किंग ही व्यवस्थाही मोठ्या प्रमाणात आम्ही करणार आहोत. स्कायवॉकचा प्रप-, प्रकल्प झाल्यामुळे इथं रोजगार, अ, रोजगार व्यवसाय व्यव-, जे सुशिक्षित जे रोजगार निर्मिती ही खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्यामुळे सर्वांना कामधंदा मिळेल आणि भुशी डॅमचाही विस्तार होईल, त्या हिशोबाने काम, अ, इथं लोकांना काम मिळेल. तुंगारली येथे, अ, नगरपालिकेचा Tungarli Dam आहे, तिथं आपण, अ, अ, मोठ्या प्रमाणात, अ, त्याची खोदाई करून तो मो-, पाण्याची व्यवस्था तिथं होईल आणि तिथं, म, कायमचं गार्डन वगैरे असं डेव्हलप करून तिथे ते पाण्याची व्यवस्था करता येईल.
हो, ते तर झालेच पाहिजे शंभर टक्के. का तर आपले Rajendra Sonawane काका जे आहेत हे आपल्या Lonavala तले रहिवासी असून त्यांनी अण्णांच्या बरोबर कामं भरपूर केलेत. अण्णांनी पूर्ण Maval भागाचा मोठ्या प्रमाणामध्ये विकास घडवून आणलाच आहे. पण अजूनही आम्हाला आमच्याकडनं आमची अपेक्षा आहे की सोनवणे काका जर आपल्या Lonavala तून नगराध्यक्ष म्हणून चांगल्या मतांनी निवडून आले तर आम्ही त्यांच्याकडे अजून हक्काने अजून कोणती कामं असेल तर ती करून घेऊ शकतो व त्यांच्याकडनं आम्ही Lonavala चा विकास करून घेऊ शकतो. त्यामुळं काका हे निवडून आलेच पाहिजे. सुनील अण्णा शेळकेंनी तर इथला विकास केलाच आहे. त्यांच्या भरवशावर आम्ही ह्यांना पण चांगल्या मताने भरघोस मतांनी निवडून देऊ आणि सगळ्यांकडनं वोटिंगसाठी हे करून त्यांना भरघोस मतांनी आम्ही निवडून देऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.